बाबा एकशे एकवीस चाळी ज्या आहेत वरळीतल्या त्या ॲक्च्युली तुट मोडकळी चाळ्या आहेत, म्हणून तो प्रोजेक्ट चालू झाला आहे. मग जे पोलिसांना जे त्यांनी शिफ्ट केलं आहे त्या चाली पण तुटलेल्याच आहेत ना. मग आम्हाला आमच्या चांगल्या चाली आहेत ह्या, तर इथून आम्हाला तर तुटलेल्याच चालीत जर टाकायचं आहे तर आम्ही का शिफ्ट व्हायचं? नाही जायचं आहे आम्हाला, आम्हाला आम्ही आमच्या चाळीतच राहतो.
की आमचा जीव घ्यायचा आहे का तुम्हाला? तसं असेल तर सांगा, स्वयंमरणाची आम्हाला परमिशन द्या. तुम्ही आम्हाला असं पण तिथे फेकताय, आजारी होऊन आम्ही मरणारच आहे, त्यापेक्षा तुम्ही आम्हाला म स्वयंमरणाची परमिशन द्या, आम्ही मरतो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हाडाने काय सांगितलं होतं की तुम्हाला ट्रान्झिट आम्ही स्पेशली बांधून देऊ, असा उल्लेख कधी कुठे होता का की तुम्हाला बीडीडीतनं बीडीडी टाकू, कुठेही टाकू, असं नाही आहे. मग ते ट्रान्झिट तुम्ही जे बांधणार ते तुम्ही आम्हाला बांधून द्या, आमची ना नाही आहे, आम्ही तिथे जाऊ, पण आम्ही बीडीडी टू बीडीडी जाणार नाही, एवढं मात्र नक्की.
की जी बिल्डिंग मोडकळीस आलेली आहे त्या मोडकळीची डागडुजी करून आम्हाला तिथे स्थलांतर करणं हा जो प्रयत्न चाललेला आहे तो काही यथायोग्य वाटत नाही. म्हणून आमची एक शेवटची अगदी नम्र विनंती आहे की आपण आम्हाला ज्या ज्या आम्ही नमूद केलेल्या अर्ज आहेत आणि अर्जामधल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्हाला परिपूर्ण मिळाव्या.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येत असतो. असाच दक्षिण मुंबईतील म्हणजेच वरळीतील एक B D D चाळ क्रमांक एकशे तीन या रहिवाशांचा एक प्रश्न घेऊन आम्ही आपल्यासोबत आलेलो आहोत. MHADAने Worli B D D चाळीचा पुनर्विकास चालू केल्यापासून B D D चाळ रहिवाशांच्या इमारतींच्या अलग अलग तक्रारी आपण नेहमी वेळोवेळी आपल्याला दाखवलेल्या आहेत. कधी लॉटरीवरती गोंधळ, तर कधी पाण्याच्या दूषित पाण्याचा अभाव, कधी तुटलेले स्लॅब, कधी अंतर्गत स्पर्धा आणि अलग राजकीय विषय, राजकीय पक्षांनी केलेले हस्तक्षेप, हे संपूर्ण विषय B D D चाळ रहिवाशांना देखील माहिती आहेत, आपल्याला देखील माहिती आहेत. असाच एक विषय घेऊन पुन्हा आम्ही आपल्यासोबत आलेलो आहोत. Worli B D D चाळीचा पुनर्विकास होत असताना अनेक बिल्डिंग इमारती वॅकंट करण्यात आलेल्या आहेत. टोलेजंग इमारत Worli B D D चाळीच्या जांभोरी मैदानाच्या बाजूलाच उभी केली जात आहे. Worli B D D चाळीच्या एकशे तीन क्रमांक या चाळीतील रहिवासी आपल्यासोबत आहेत. लॉटरी के करण्यात आलेली आहे आणि त्या लॉटरीच्या अनुसरून त्यांना ट्रान्झिट कॅम्प देण्यावरून इथे छोटासा वाद किंवा इथे त्यांच्या तक्रारी निर्माण झालेल्या आहेत. आपण या रहिवाशांकडूनच जाणून घेतोय नेमकं काय घडतंय Worli B D D चाळींमध्ये. साहेब नमस्कार. काका, नाव काय आपलं?
माझं नाव मधुकर कासारे.
काय सांगता कासारे साहेब, बोला.
मी असं सांगतो की MHADAने हा B D D चाळचा प्रकल्प सुरू केलेला आहे. त्या प्रकल्पाला परिपूर्ण आमची मान्यता आहे, परंतु आमच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडचणी अडचणी दूर होतील तर आम्हाला त्या गोष्टीचं फार समाधानकारक गोष्टी होतील. उदाहरणार्थ मी एक सांगतो की MHADAने आता नुकतीच एक नोटीस लावलेली आहे, त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की MHADAने एक लॉटरीसुद्धा ह्या वीस वीस बारा दोन हजार चोवीस रोजी कालच म्हाडाने B D D चाळची एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन ह्या तीन चाळीची लॉटरी काढलेली आहे. त्या लॉटरीलासुद्धा आमचा विरोध नाही आहे. आमच्या फक्त एकच तक्रारी, एकच म्हणणं आहे की आम्हाला राहण्याची सुव्यवस्था मिळावी म्हणून त्या दृष्टीने आमचं आमचे गाऱ्हाणे आपल्यासमोर आम्ही मांडत आहोत. एक गोष्ट अशी की B D D चाळ एकशे तीन मधल्या आमची पहिल्यापासूनची मागणी आहे, दोन वर्षापासूनच्या मागण्या आहेत. आम्ही परिपूर्ण अर्जसुद्धा केलेले आहेत MHADA अधिकाऱ्यांना की आम्हाला यथायोग्य त्या आम्हाला निवासस्थान मिळावं, ट्रान्झिट कॅम्प मिळावा. आम्ही नमूद केलेलं आहे, आम्ही Shriram mill transit camp, Niwas transit camp, Bharat textile transit camp, अन्य काही ट्रान्झिट कॅम्प वरळीमध्ये आहेत, तर आम्हाला वरळीमध्ये शिफ्टिंग मिळावी असं आमचं प्रामुख्याने म्हणणं आहे. हेच गाऱ्हाणं आम्ही आपणासमोर मांडित आहोत. दुसरी गोष्ट अशी की MHADA म्हणते की तुम्हाला वरळीमध्ये हवं असेल तर B D D चाळ नंबर एक बावीस ते अठ्ठावीस ह्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला आम्ही स्थलांतर करून देऊ. त्याचा प्रकारे नोटीससुद्धा ह्या म्हाडाने आमच्या बिल्डिंगमध्ये लावलेली आहे. तर त्या दृष्टिकोनातून शंभर वर्ष झालेल्या बिल्डिंग ही B D D चाळच्या ती पोलीस लाईन होती, त्यांना ते खाली करून बिल्डिंग तोडण्याचं काम तिथे घेण्यात आलेलं होतं. त्याच ठिकाणी आम्हाला पुन्हा तिथे रिनोव्हेशन करून ठेवण्याचा प्रयत्न MHADA करत आहे. त्या दृष्टीने हे बरोबर नाही असं आम्हाला वाटतं की जी बिल्डिंग मोडकळीस आलेली आहे त्या मोडकळीची डागडुजी करून आम्हाला तिथे स्थलांतर करणं हा जो प्रयत्न चाललेला आहे तो काय यथायोग्य वाटत नाही. म्हणून आमची एक शेवटची अगदी नम्र विनंती आहे की आपण आम्हाला ज्या ज्या आम्ही नमूद केलेल्या अर्ज आहेत आणि अर्जामधल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्हाला परिपूर्ण मिळाव्या हीच आमची एक विनंती आहे. अशा प्रकारचं आम्ही म्हाडालासुद्धा निवेदन आणि संवेदन दिलेलं आहे.
आपल्यासोबत अजून काही रहिवासी आहेत, बोला, काय नाव आपलं?
माझं नाव दीपक जाधव, मी चाळ कमिटी एकशे तीनचा उपाध्यक्ष आहे. सर्वात प्रथम तर तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या दिवशी लॉटरी उडणार आहे त्याच्या आदल्या दिवशीच, म्हणजे त्याच्या पहिल्या काही दिवसापूर्वीच आम्ही त्यांना एक लेटर दे मिलिंद बोरीकर साहेबांना लेटर दिलं. आम्ही त्यांना हे जे लेटर आहे ह्याच्या अगोदर आम्ही पाच लेटर त्यांच्याबरोबर हे केले आहेत. विषय असा होता की ते लोकं बोलतात की तुमच्या मागणीनुसार आम्ही तुम्हाला B D D चाळीमध्ये देतो आहे. तर आम्ही अशी कुठेही मागणी केलेली नाही आहे की आम्हाला B D D to B D D shifting करा. आम्ही यांच्यात मेन्शन देखील केलेलं आहे, जे संक्रमण शिबिरासाठी जसं तुमचं श्रीनिवास मिल आहे, जसं तुमचं प्रकाश कॉटन आहे, भारत टेक्स्टाईल आहे, ह्यांच्यामध्ये आम्हाला संक्रमण शिबिर द्यावी ही आमची पहिल्यापासूनची मागणी आहे. पण त्यांनी असं सांगितलं, नमूद केलेलं आहे की बाबा तुम्ही मागी म्हणजे मागणी केली आहे त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला B D D चाळीमध्ये डायरेक्ट शिफ्टिंग. तर पहिला प्रश्न असा आहे की जे B D D चाळीमध्ये तुम्ही तिथे शिफ्टिंग केली, त्या पोलिसांनी घरं का खाली केली ह्याचा विचार कुठेतरी झाला पाहिजे. कारण तिथे लोकं इतकी आजारी पडायला लागली आणि आम्हाला तुम्ही परत तिथेच टाकताय, म्हणजे आमचा जीव घेणार का तुम्ही? मला बोलायचं हे आहे की आमचा जीव घ्यायचा आहे का तुम्हाला? तसं असेल तर सांगा, स्वयंमरणाची आम्हाला परमिशन द्या. तुम्ही आम्हाला असं पण तिथे फेकताय, आजारी होऊन आम्ही मरणारच आहे, त्यापेक्षा तुम्ही आम्हाला म स्वयंमरणाची परमिशन द्या, आम्ही मरतो. तर तुम्हाला तेच पाहिजे. साधी एक छोटी मागणी आहे की आम्हाला आमच्या वरळीतच द्या. का? तर आमची पोरं इथे वरळीतच आहेत. शिवडीवरनं आम्ही प्रवास करायचा का? आमच्या काही महिला वर्गात जे घरकाम करतात त्या वरळीमध्ये आहेत, त्यांना शिवडीमध्ये जमणार आहे का? ह्याचा पण कुठेतरी विचार झाला पाहिजे का ना? आम्ही काय केलं, आम्ही का प्रकल्पाला पहिल्या वन डेपासून आम्ही सहकार्य करत होतो आलो, आत्ताही करतोय. फक्त एवढीशी आमची मागणी आहे, ती पुरी करावी.
Worli B D D चाळीचा हा पुनर्विकास होत असताना मोठं घर रहिवाशांना मिळत आहे, या आनंदाची ही गोष्ट आणि ही आनंदाची बाब असताना परत रहिवाशांची कुठेतरी नाराजी येते. ट्रान्झिट कॅम्प न मिळता पुन्हा B D D चाळीमध्ये शिफ्टिंग करण्याचं प्रयोजन MHADA करत आहे. म्हाडाच्या नियोजनाबाबत यापूर्वी Worli B D D चाळकरांनी अनेकदा तक्रारी केल्या होत्या, त्याबाबत आंदोलनं झाली होती. म्हाडाच्या नियोजनावरती वारंवार का प्रश्न निर्माण केला जातोय हे देखील समजणं तेवढंच शासनाला गरजेचं आहे, सरकारला गरजेचं आहे. इथे काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून देखील ह्या समस्येबाबत जाणून घेतोय. बोला ताई, नाव सांगा.
सौ वैशाली अरुण देवरुखकर, एकशे तीन क्रमांक पहिल्या माळ्यावरची मी रहिवासी आहे. जसं आता ज्येष्ठ नागरिक स सौ मधुकर कासर साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे बघायला गेले तर आता पहिल्या दिवसापासून आमची मागणी हीच आहे की आम्हाला तुम्ही योग्य ठिकाणी ट्रान्झिट द्यावं. जसं आता त्यांनी सांगितलं की भारत टेक्स्टाईल आहे, श्रीराम मिल आहे, श्रीनिवास आहे, प्रकाश कॉटन मिल आहे, म्हणजे म्हाडाच्या अंतर्गत जे काही त्यांचे ट्रान्झिट कॅम्प आहेत त्या ठिकाणी ते आम्हाला देऊ शकतात. पण आजपर्यंत ही मागणी लक्षात न घेता आता आम्हाला त्यांनी नोटीस अशी लावली आहे की तुम्ही बावीस ते अठ्ठावीस या बी डी चाळी ज्या आहेत जिथे पोलीस वसाहत होती की त्या ठिकाणी तुम्हाला शिफ्टिंग आम्ही देतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आमची अशी मागणी कधीही नव्हती. आम्ही जो काय आजपर्यंत पत्रव्यवहार केलेला आहे त्यामध्ये ते नमूद केलेलं आहे. त्यामध्ये
म्हणजे या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी नोटीस चिटकवली आहे, त्याच्यामध्ये म्हणजे खोटी माहिती दिली असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
खोटीच माहिती दिली, म्हणजे आम त्यांनी काय दिलेलं आहे की तुमच्या मागणीनुसार अशा मागणी आम्ही केलेली नाही, पहिली गोष्ट. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रहिवासी म्हणून इथल्या इथे जर तुम्ही आम्हाला B D D to B D D shifting देत असाल तर आम्ही बी डी डीतून आम्ही आहोत तिथेच चांगले आहोत, मग आम्ही बी डी डीतून तिथे का जायचं? आणि जर तुम्ही इथे आता या इमार इमारती ज्या आहेत ते व्यवस्थित नाही, डागडुजी करण्याची गरज आहे आणि शंभर वर्ष पूर्ण झाले म्हणून सरकारने हा प्रोजेक्ट हाती घेतला आहे, मग तिथून तुम्ही त्या लोकांना हलवून आम्हाला तिथे कसं डाग पाठवू शकता? म्हणजे उद्या आमच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर याची जबाबदारी सरकार घेत आहे का?
आणि अर्थात जिथे तुम्ही सांगता शिवडी जा, इकडे जा, मग
वरळीचा प्रोजेक्ट ॲक्च्युली काय झाला आहे तयार की बाबा एकशे एकवीस चाळी ज्या आहेत वरळीतल्या त्या ॲक्च्युली तुट मोडकळी चाळी आहेत, म्हणून तो प्रोजेक्ट चालू झाला आहे. मग जे पोलिसांना जे त्यांनी शिफ्ट केलं आहे त्या चाली पण तुटलेल्याच आहेत ना. मग आम्हाला आमच्या चांगल्या चाली आहेत ह्या, तर इथून आम्हाला तर तुटलेल्याच चालीत जर टाकायचं आहे तर आम्ही का शिफ्ट व्हायचं? नाही जायचं आहे आम्हाला, आम्हाला आम्ही आमच्या चाळीतच राहतो असंच म्हणायचं आहे.
आमची हीच मागणी आहे की आम्हाला योग्य ठिकाणी त्यांनी ट्रान्झिट द्यावं आणि त्याप्रमाणे, आणि आमचं कुठल्याही प्रकारचा प्रोजेक्टला विरोध नाही हे स्पष्टपणे मी सांगते. पूर्ण रहिवाशांच्या वतीने आमचा प्रोजेक्टला विरोध नाही, लॉटरीला विरोध नाही, कशाला विरोध नाही. फक्त आमचं हे म्हणणं की आम्हाला योग्य त्या ठिकाणी त्यांनी ट्रान्झिट द्यावं, हीच आमची महत्त्वाची मागणी आहे आणि ती लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करावी.
फक्त आम्हाला
आमचं काहीच म्हणणं नाही याच्यावरती. सगळ्यात महत्त्वाचं, म्हाडाने काय सांगितलं होतं की तुम्हाला ट्रान्झिट आम्ही स्पेशली बांधून देऊ, असा उल्लेख कधी कुठे होता का की तुम्हाला बीडीडीतनं बीडीडी टाकू, कुठेही टाकू, असं नाही आहे. मग ते ट्रान्झिट तुम्ही जे बांधणार ते तुम्ही आम्हाला बांधून द्या, आमची ना नाही आहे, आम्ही तिथे जाऊ, पण आम्ही बीडीडी टू बीडीडी जाणार नाही, एवढं मात्र नक्की.
इथे महिलांचा संताप आपल्याला पाहायला मिळतोय. महिलांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, आम्ही B D D to B D D कुठे ट्रान्सफर घेणार नाही, म्हाडाने दिलेल्या शब्दाला जागलं पाहिजे असं देखील इथे समजतंय. खरोखरच प्रशासन कठोर आहे असं म्हटलं जातं, तर प्रशासनाने स्वतःचा कठोरपणा बाजूला ठेवून र सर्वसामान्य रहिवाशांचा विचार करणं देखील गरजेचं आहे. सरकारने, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी यामध्ये वेळीच हस्तक्षेप करणं गरजेचं आहे. बी डी डी चाळीच्या ह्या पुनर्विकासाला वारंवार का गालबोट लागतंय हा विचार करण्यासारखा नक्कीच प्रश्न आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.